या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. महापालिकेतून व्यापाऱ्यांमधील संभ्रम दूर करण्याची गरज. महापालिकेच्या वतीने शहरामध्ये राबवण्यात येणाऱ्या प्लास्टिक विरोधी कारवाईबाबत महापालिका प्रशासन आणि व्यापाऱ्यांमध्ये नियम अटीवरून संभ्रम आहेत. यावरून व्यापारी आणि महापालिका प्रशासनाच्या पथकांमध्ये वादाचे प्रसंग निर्माण होत आहेत. हा वाद टाळण्यासाठी व्यापारातील संभ्रम दूर करणे गरजेचे आहे. महापालिकेतर्फे विविध भागांमध्ये झोन पथकांच्या माध्यमातून प्लास्टिक विक्री वापरणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. पहिल्यांदा सापडल्यास 505,000 रुपये, नंतर 15,000 रुपये आणि नंतर 25,000 रुपये आणि फौजदारी गुन्हा असे दंडात्मक कारवाईचे स्वरूप आहे. मात्र नियम अटी वगळून छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांकडून दंड वसूल केला जात आहे. शहरातील नमकीन मिठाई निर्माण करणारे व्यापारी आणि कारवाईसाठी गेलेल्या पथकामध्ये वाद निर्माण होत आहेत. असाच वाद एका नमकीन व्यापाऱ्याबरोबर झाला. सीलबंद डब्यांवर EPR number नसल्यामुळे महापालिकेच्या पथकाने कारवाई केली. दुकानदाराने महापालिकेच्या पथकाला सज्जड दम दिला. काय करायचं असेल ते करा, मी दंडात्मक रक्कम भरणारच नाही, असा पवित्रा या व्यापाऱ्याने घेतला. शेवटी पावती देऊन हे पथक रिकाम्या हाताने परत आले. त्यानंतर अनेक व्यापाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्तांच्या दालनात येऊन आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. महापालिका प्रशासन आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्याने नमकीन मिठाई व्यापाऱ्यांमध्ये महापालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. महापालिका प्रशासनाकडून करण्यात येणारी कारवाई अर्धवट ज्ञानाच्या आधारे केली जात आहे. प्लास्टिकच्या संदर्भातले कोणतेच नियम महापालिकेच्या प्रशासनास माहीत नाहीत. विनाकारण व्यापाऱ्यांना वेठीस धरले जात आहे. आज एका व्यापाऱ्याला वादाला सामोरे जावे लागले. भविष्यात पुन्हा असे प्रसंग इतर व्यापाऱ्यांवर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाने कारवाई संदर्भातील माहिती स्पष्ट करणे गरजेचे आहे. नेमके नियम काय आहेत, कोणत्या प्लास्टिकवर बंदी आहे, कोणते प्लास्टिक वापरले जाऊ शकते, सीलबंद डब्यामध्ये येणारे श्रीखंड, आईस्क्रीम, पाणी बॉटल, कोल्ड्रिंक्स, दूध पिशव्या या संदर्भातले नियम काय आहेत याची सविस्तर माहिती महापालिकेने जाहीर करावी, अशी मागणीही व्यापाऱ्यांकडून केली जात आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.